दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नवरात्र पूर्व संध्येला तसेच आई भगवती व माता पिता स्मृती दिनानिमित्त निफाड येथे शारदीय व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे. ही व्याख्यानमाला दिनांक 18 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर या कालावधीत रविराज मंगल कार्यालय निफाड येथे रोज सायंकाळी 8 वाजता पार पडणार आहे. या व्याख्यानमालेचे उद्घाटन निफाडचे प्रांत अधिकारी शशिकांत मंगरुळे यांच्या शुभ हस्ते होणार आहे. महाराष्ट्रातील नामवंत व्यक्तींची विचार प्रवर्तक व्याख्याने या 4 दिवसीय व्याख्यानमालेत होणार असून नागरिकांनी विशेषतः तरुणांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन व्याख्यानमालेचे प्रमुख प्रायोजक विदा व्यवहारे यांनी केले आहे.
सप्रेम नमस्कार. अश्विन नवरात्र भगवतीच्या सेवेचा पुण्यपर्वकाल. नवरात्राच्या पूर्वसंध्येला हृदयस्थ भगवतीला आवाहन करणे, मातृदेवो भव पितृदेवो ही आपली भारतीय संस्कृती, त्यानिमित्त शारदीय व्याख्यानमालेच्या माध्यमातून बुद्धिरूपी भगवतीच्या उपासनेची सर्व संधी उपलब्ध होत आहे. निफाड ही न्यायमूर्ती राणे यांची जन्मभूमी. न्यायमूर्ती राणे यांचा वैचारिक प्रबोधनाचा वारसाही या माध्यमातून जपला जाणार आहे. दिनांक 18 ते 21 सप्टेंबर 2025 या कालावधीत महाराष्ट्रातील नामवंत वक्त्यांची व्याख्याने निफाड येथे रोज सायंकाळी रविराज मंगल कार्यालय येथे आयोजित केलेले आहे. व्याख्यानमालेचे उद्घाटन उपविभागीय अधिकारी माननीय श्री मंगरुळे साहेब यांचे शुभ हस्ते होणार आहे. निफाड व पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी, विशेषतः तरुणांनी या व्याख्यानमालेस उपस्थित राहून त्याचा लाभ घ्यावा ही समितीच्या वतीने आपणास नम्र विनंती.
तर गुलाब टकले, मंदाकिनी टकले, रतन पाटील वडघुले, प्रवीण नामदेवराव ठाकरे, मनोज आहेरराव, विक्रमजी रनवे, भीमराज काळे, अनिल पाटील कुंदे, राजाभाऊ राठी आणि शिवाजी दादा ढेपले आदी मान्यवरांचे या व्याख्यानमालेसाठी मोलाचे सहकार्य लाभले आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन अध्यक्ष रतन गोमाजी पाटील, उपाध्यक्ष भारतीताई वाल्मिकराव कापसे, कार्याध्यक्ष अनिल पाटील कुंदे, कार्यवाहक नईम पठाण तर कोषाध्यक्ष राजाभाऊ राठी यांनी केले आहे. या व्याख्यानमालेचे आयोजन शारद व्याख्यानमाला कार्यकारी समिती निफाड यांच्या वतीने करण्यात आले असून शारदे व्याख्यानमाला कार्यकारी समिती निफाड यांच्या वतीने निफाड व पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक समितीकडून करण्यात आले आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.